नमस्कार, माझी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अचलेर येथे ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन मंदिरात नवीन मूर्तीची प्रतिष्ठापना. अचलेर लोहारा तालुक्यातील अचलेर येथील ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन मंदिर येथे वीस वार रविवार व एकवीस जुलै वार सोमवार असे दोन दिवस ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. मंदिरातील पूर्वीची लहान चांदीची मूर्ती भंग झाल्यामुळे त्या मूर्तीची आध्यात्मिक शास्त्राप्रमाणे पूजा करण्यास अयोग्य आहे म्हणून ती मूर्ती नवीन स्वरूपात बनवून घेतली आहे. त्या नवीन मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत मंदिरात करण्यात आली. रविवार या दिवशी मूर्तीला शुद्ध स्नान झाल्यानंतर मूर्ती पालखीमध्ये विराजमान होऊन ती पालखी नवनाथ मंदिरपासून वाजत गाजत विरक्त मठापर्यंत पोहोचली. गुरुवर्य बसवराज महाराज तसेच गुरुवर्य अभिनव सुत्रेश्वर महाराज तसेच गुरुवर्य दत्त महाराज यांच्या हस्ते मठामध्ये पूजा संपन्न झाली. त्यानंतर पालखी गावातून पुढे श्री मल्लिकार्जुन मंदिरात प्रस्थान झाली. या पालखीसमोर गावातील सर्व महिला भगिनी यांनी कलश घेऊन नगर प्रदर्शनासाठी पालखी सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले. तसेच रामलिंग मुदगड येथील दिंडी व भजनी मंडळ या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्यानंतर संध्याकाळी विठ्ठल हरी भजनी मंडळ तसेच गावातील सर्व भजनी मंडळीचा हरिजागरचा कार्यक्रम झाला व सोमवार दिनांक एकवीस जुलै रोजी मंदिरात विधिवत प्राण प्रतिष्ठापना करून सर्व भक्तांना महाप्रसादाचे वाटप संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी सर्व भाविक भक्त समस्त अचलेर ग्रामस्थ उपस्थित राहून सहकार्य केले.
नमः पार्वती पते हर हर महादेव. हर हर महादेव शंभो, हर हर महादेव शंभो, हर हर महादेव शंभो, हर हर महादेव, हर हर महादेव शंभो, हर हर महादेव शंभो, हर हर महादेव शंभो, हर हर महादेव.
मीशमीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं। नमः पार्वती पते हर हर महादेव। हर हर।
जीवाला तुझी आस लागली, जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हाले काराची विठू माऊली.
तुला साथ आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी या वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
चौकडा.
चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी, घेतला पावलांनी वसा. काळ घोषातून कान येते तुझी धावते वैष्णवाना दिशा.
वाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, येऊनी तुळशी गळा, पाहेसी वाट त्या.
आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
टाळी वाजवा सगळे, टाळी.
प्यारा है, अवधपुरी का राम बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर। नस नस में जो खून बहे है, खून तुम्हारे नाम का। हिंदू धर्म का बच्चा बच्चा प्रभु तुम्हारे काम का। नस नस में जो खून बहे है, खून तुम्हारे नाम का। हिंदू धर्म का बच्चा बच्चा प्रभु तुम्हारे काम का। अब हमें नहीं होश भरा दिल में जो छिपा है कुछ भी अनजाम, बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर। कसम तुम्हारी राम, प्राणों से प्यारा है, प्राणों से प्यारा है। अवधपुरी का राम बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर।
स्वास्तिक, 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 स्वास्तिक. वारे माऊली.
जब तक मंदिर बने न तेरा चैन से ना बैठेंगे। गोली खंजर कुछ भी चले हम सीने पर ये
हरी बोल. हरी बोल. हा.
जब तक मंदिर बने न तेरा चैन से ना बैठेंगे।
हरी बोल.
गोली खंजर कुछ भी चले हम सीने पर ये लेंगे। हम सच तेरे सच बड़े इरादों के सच ये पूर्ण कर काम, बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर। कसम तुम्हारी राम, प्राण से प्यारा है, प्राणों से प्यारा है। अवधपुरी का राम बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर।
अंतर, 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 अंतर. टाळ, टाळ.
मर्यादा पुरुषोत्तम राम, मर्यादा प्रभु के काम, हम हैं दीवाने राम के.
सर्वांनी प्रसाद घेऊनच घरी जावे.
अगोदर वारकऱ्याला घ्या चला.
सर्वांची भोजनाची व्यवस्था झालेली आहे. गेल्या गेल्यानंतर ना
भागेश यांच्याकडून दोनशे एक रुपया, राजेंद्र आचार्य यांच्याकडून एकशे एक रुपया. त्या भाविकांना देणगी द्यायची त्यांनी माईककडे यावे. हो, दिसना झाले, पाठीमागे दिसना झाले, खाली बसा. जरा पाठीमागे या. पाठीमागे या पुरुष मंडळी, महिला मंडळांना दिसना झाले, खाली बसा.
जरा तिकडेच घ्या.
खाली बसा.